नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता घरी आलो आहे फायनली आणि काल अहिल्यानगरमध्ये होतो मी आणि फायनली काल एक बस पकडून आपली मस्त घरी आलो. काल आपलं अहिल्यानगरमधलं जे आहे ना चांदबीबीचा महाल एक ठिकाण आहे जे जिथं लोक भरपूर सारे लोक येतात पाहण्यासाठी, पर्यटन स्थळच म्हणलं जातं ते. तर त्याचा शूट केला काल. कालचा व्हिडिओ जर नसेल पाहिला तर एक 7-8 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे फक्त. त्याला थोडंसं कलर रायडिंग म्हणजे थोडंसं एक कलर फिलर मारल्यामुळे थोडासा व्हिडिओ थोडा कलर वाईज वाटतो, भारी वाटतो. पण ते मला असं वाटतं की बाबा ते मारायची गरज नाही, कारण ती जास्तच ओव्हर वाटतं नाही का, जास्त ओव्हरच हे वाटतं, म्हटलं थोडंसं चांगलं वाटत नाही का. तर काय अडचण नाही. तर बघूत काय होतं काय नाही. आज फायनली बऱ्याच दिवसानंतर एक कमीत कमी एक 20 दिवसानंतर मी घरी आलो आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी याला गेलो होतो तिकडे चंदीगडला, सॉरी चंदीगड म्हणतोय, लखनौला, लखनौ आणि इंदोर त्या साईडला गेलो होतो. आपली गाडी आणायची होती मित्राची, पण ती गाडी नीटच झाली नाही आणि ती नीट न झाल्यामुळे मला तसंच मोकळ्या हाताने मागे यावं लागलं. नाही तर गाडी जर नीट झालेली असती आणि आपण गाडीने जर येणार असतो तिकडून तर आतापर्यंत आपण कमीत कमी 500 किलोमीटरच्या मागच असतो. कारण गाडीने यायला टाईम लागत नाही, त्याचा विषय नाही, पण आपल्याला कंटेंट भेटला असतो नाही का, आपल्याला व्हिडिओ पण भेटले असते काढायला. बरेच सारे स्पॉट तुम्हाला दाखवले असते, कुठं कुठं पाऊस झाला आहे सध्या त्या भागामध्ये, एवढा पाऊस झालेला आहे तिकडं आणि किती नुकसान झालं आहे काय सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये आलं असतं. पण काय नशिबाने आपल्याला ती गाडी नीट नाही झाली. पण हा नेक्स्ट टाईम आपण कधी ना कधी तिकडे जाणारच आहेत, आपण तिकडचं वातावरण तुम्हाला दाखवणारच आहेत. कारण तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला ट्रॅव्हलिंगचा एक कंटेंट सापडलेला आहे. कंटेंट आपल्याला ट्रॅव्हलिंगचाच आपल्याला शूट होतो, कारण दुसरा कंटेंट आपल्याला नाही आहे. कारण ब्लॉगिंग जर करायची म्हटलं डेली तर मग मी काय तुम्हाला दाखवणार आहे डेली, कारण मी पण जास्त बाहेरच राहतो ना, बाहेर मग जे आपण करतो तेच तुम्हाला दाखवतो ना का. तर काय असं नाही मित्रांनो, सपोर्टची खूप गरज आहे. चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे, पटकून जाऊन सबस्क्राईब करा. पटकून तुमचा एक सबस्क्राईब मला कितीतरी मोटिवेशन देतो मित्रांनो, त्यासाठी सबस्क्राईब करून जा आणि लाईक करा व्हिडिओला. चला
हा गाडी घेतली आज पण होत नाही म्हणून टाइम लागला.
मित्रांनो, मी आता करंजी घाटामध्ये आलतो, गाडी थांबली होती, चाललोय नगरला, अहिल्यानगरला. आणि हे आपले दादा भेटले होते सावरगाव साईडचे आहेत, ते व्हिडिओ पाहत होते आपले बरेच आणि छान वाटलं भेटून. पण भरपूर ऊन पडलं बाहेर, आता मला लवकर लवकर जायचं आहे नगरमध्ये. तर चला राहा व्हिडिओमध्ये.
बीड़ी सिगरेट का हर कश जानलेवा है। तंबाकू आज ही छोड़ें।
हे बघा मित्रांनो, मी आता आलोय थिएटरमध्ये सध्या.
मदद के लिए कॉल करें 1800112356।
एवढा मोका राहणार झाला इथं, सगळे दाता काढायला.
मित्रांनो, फायनली आता Kantara movie पाहिले मी, एक नंबर क्वालिटी, भारी मस्त वाटले मित्रांनो पाहून. आणि नगरमध्ये आता सकाळी निघलो होतो मी, आलो इकडं, म्हणलं घरी तरी काय काम करणार आहे, तेवढाच कंटेंट भेटेल मला माझ्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी. KANTARA movie एकदमच खतरनाक हिट मूवी झाली सध्या 2025 मध्ये, एकदम क्वालिटी. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही, बघूच. आता वाजली तर 3 वाजता आली तर. तर मित्रांनो, आता बसलेलो रिक्षामध्ये, हे दादा भेटले आपले व्हिडिओ बघते आणि रिक्षा झाले ते नगरमध्ये. तर आता एकदम क्वालिटी आणि खतरनाक पिक्चर KANTARA movie एक नंबर भारी होती, मस्त. म्हणलं आता बघा लयच वा युट्यूबला आपलं इंस्टाला लयच रील यायला लागलाय, गार लागल्या, म्हणलं एकदा बघूनच घ्यावा. त्यासाठी जवळपास माझ्या गावाच्या जवळ जर थिएटर म्हणलं तर बीडला पण आहे आणि इकडं नगरला पण आहे. पण नगरलाच म्हणलं लवकर गाडी असते सकाळ सकाळी दारातून, मग म्हणलं भगवानगडावरून आलो आणि मस्त बघितली मूवी. तर आता चाललेलो आहे मित्राच्या रूमवर परत. आणि नगरमध्ये बरेच लोक आले होते बघायला आणि बरेच जण भेटले पण मला मस्त वाटलं, छान वाटलं आणि खूपच मस्त. बरेच जण भेटल्यानंतर भारी वाटलं. जेवण वगैरे नाही केलं मी, आता जेवण वगैरे करतो कुठेतरी. तर राहा व्हिडिओमध्ये, आपला हात ब्लॉग मस्त छान होणार आहे आज. आणि मी टायटलच टाकणार आहे आज की बाबा कांतारा मूवीचं टायटल टाकतो आज, कारण तेच टायटल आणि तेच भारी आजच्या दिवसासाठी. आज हा खास दिवस त्याच्यामुळे झाला आहे नाही का भारी. तर ठीक आहे मित्रांनो, फायनली मित्रांनो मस्त आता पिक्चर पाहिलाय आणि आता मोकार भूक लागली, मोकार भूक लागली. तुला माहिती आहे, रोहित शर्मा खायला लागले हो, थांबत नाही. तर आता मस्त इथं जी आहे ना, आता इथं आलोय, आता रविवार आहे, रविवारचं चिकन खायचं भाई, राडा करायचा दाबून चिकन खाऊन. ठीक आहे मित्रांनो, आता चिकन बिकन खातो थोडंसं. मस्त मित्रासोबत मस्त नाश्ता बिष्टा केला, आपलं leg piece, chicken leg piece वगैरे खाल्लं. आणि आता इथं रूमवर आलो होतो, थोडा आराम करावा म्हणलं. आपलं मित्र इथं रूमवर राहते, जे जॉब करते ते सगळं काही अहिल्यानगरमध्ये, तर तिकडे यावं थोडं म्हणलं. तर तसं मित्रांनो आज घरी काय घरी बोरच झालं असतं आणि उद्या तर मला घरी जाणं गरजेचं आहे, कारण माझे आईवडील जे आहेत ना त्यांना जायचं आहे मोठ्या देवीला. आमच्या शेजारी इथं मोठ्या देवी म्हणून एक मोठं देवस्थान आहे, तर तिथं जायचं दर्शनासाठी. त्यासाठी मला घरी जावंच लागणार, कारण उद्या घरी कोण नाही आहे, त्याच्यामुळे पूर्ण घर मोकळं असले बरोबर वाटत नाही. माझ्या वडील म्हणले की बाबा तू ये उद्या नाही का, तर मला उद्या सकाळ सकाळी लवकर जाणं आहे. तर आज अहिल्यानगरमध्ये येऊन मस्त आज काय केलं माहिती आहे का, आज कांतारा म्हणजे मी आलो होतो, तुम्हाला माहिती आहे, दुपारचे मला वाजले होते 12 साडेबारा. तर म्हणलं आज काय करावं काय ना मला म्हणलं, मग त्यासाठी म्हणलं तिकीट जवळ आपलं थिएटर जवळच आहे, नवीन मूवी आली तेवढी पाहून घ्यावा. लईच चर्चा चालू होती मूवीची, म्हणलं काहीतरी आहे बाबा खास, तर त्यासाठी म्हणलं चला आता काहीतरी पाहणं गरजेचं आहे. फायनली आलो, मस्त मूवी पाहिली. तिकीट तर मला तिकीट बसलं 350 रुपयाला महाग आहे, कारण ज्या टायमाला पिक्चर रिलीज होतो ना त्या टायमाला तिकीट महाग असतं नाही का.
लगेच म्हणजे स्वस्त तिकीट नसते. आणि जे पिक्चर एक वर्षापूर्वी रिलीज झाले आहेत का, त्यांचे तिकीट असतात फक्त 150-200 रुपये. पण जे नवीन नवीन आता ट्रेंडिंग चालू आहे त्यांचं तिकीट महाग असतं, त्यामुळं मला थोडंसं महाग बसलं. आणि ज्या थिएटरमध्ये मी मूवी पाहायला गेलो होतो मित्रांनो, कोहिनूर मॉल, जे की आपल्या सावेडीमध्ये बघा अहिल्यानगरच्या, तिथं थोडंसं चांगलं आहे ते थिएटर, थोडं चांगलं आहे. बाकी थिएटर एवढे बरोबर नाही आहेत, म्हणजे आहेत बरोबर पण क्वालिटी बरोबर नाही एवढे का. तर मस्तपैकी छान वाटलं एक्सपिरियन्स मस्त नाही का. तिथं आपले फॅन्स लोक पण भेटले, आपले मित्र कंपनी भेटले आणि खूपच भारी वाटतं आपले व्हिडिओ पाहणारे कार्यकर्ते सगळे भेटल्यानंतर. आणि मित्रांनो, मी तुम्हाला माहिती जास्त बाहेर नाही राहत, त्याच्यामुळे मला बरेच मित्र कंपनी आपले विचार करीत असतील की बाबा जास्त दिसतच नाही तो इकडे नाही का. तर मी इकडे नसतो जास्त. आता मागच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे मी गुजरातला होतो, तर गुजरातच्या नंतर मी घरी आलो. घरी आल्यानंतर मी लई तर लई 2-3 दिवस घरी थांबलो, नंतर परत लगेच तिकडं लखनौला आपलं काम होतं तिकडे गेलो. आता परत 2-3 दिवस घरी आलोय, परत आपल्याला केरळ साईडला जायचं आहे. म्हणजे माझं सारखं फिरण्यावरच दौरा आहे, त्याच्यामुळे मला मी जास्तीत जास्त नाही आहे नाही का अवेलेबल. पण काय अडचण नाही मित्रांनो, मी तुमच्यासाठी कधी पण अवेलेबल आहे, कधी पण तुम्ही तुमच्या फक्त तुमच्यासाठीच हे सगळं आणि तुम्हाला दाखवण्यासाठीच सगळं करतोय. एवढ्या एवढ्या लांब लांब जाणं येणं सगळं काही एवढं सोपं नाही आहे मित्रांनो, खूपच अवघड काम आहे. पण मित्रांनो, तुम्हाला एक खास सांगू शकतो मी की तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर न वाढण्याचं कारण असं आहे की आपला कंटेंट थोडंसं मिसमॅच होतो. कॉमेडी कंटेंट आपला इंस्टाग्रामला असतो आणि यूट्यूबला आपण सिरियस बनवतो, पण आपलं डेली पोस्टिंग पण थोडंसं कदाचित तिकडं तिकडं होतं. आपलं डेली पोस्टिंग होऊ शकत नाही काही कारणामुळं, पण आपण करू डेली पोस्टिंग पण करू आणि यूट्यूबला लवकर लवकर ग्रो करू ही इच्छा मी करतो. आणि तुम्ही पण नक्कीच सबस्क्राईब करताना आपल्या चॅनलला तर करा, आत्ताच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि सपोर्ट करा तुमच्या भावाला. कारण मित्रांनो, मेहनत खूप करतोय आणि या सोशल मीडियामध्ये राहणं टिकून हे खूप अवघड असतं, जसं की तुम्हाला माहिती आहे. तुमच्यासाठी मित्रांनो काही पण एक मोटिवेशनचं पण तुम्हाला कदाचित माझ्याकडून थोडंफार मोटिवेशन भेटत असेल की सर्वाईव्ह करणं एका हाताने हँडिकॅप व्यक्तीने सर्वाईव्ह करणं एवढं सोपं नाही मित्रांनो ह्या जगामध्ये सध्या. कारण कितीतरी गोष्टी अशा आहेत की मनामध्ये येतात की बाबा आपल्याला हात नाही, सगळं नाही, पण त्या गोष्टीला थोडं सावरून, त्या गोष्टीला थोडं दुर्लक्ष करून मी जगतोय, एवढं जीवन जगतोय मित्रांनो, फक्त तुमच्यासाठी जगतो. म्हणजे तुम्हाला काहीतरी मोटिवेशन भेटावं माझ्याकडून ह्या गोष्टी मी धरून चालतो. त्यासाठी फक्त मला फक्त जास्त नाही, फक्त सबस्क्राईब करा एक आपल्या चॅनलला. एक तुमचं एक सबस्क्राईब मला कितीतरी मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.